Audio Jungle. Audio Jungle.
सुरू करायचं. नमस्कार, मी राजकुमार मजगे. मागील 31 वर्षापासून या भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत निष्ठेने, कष्टाने, मेहनतीने काम केलेलं आहे. हे काम करत असताना मी दोन वेळा नांदेड लोकसभा अंतर्गत आपला विधानसभा होती त्यावेळेस मी दोन वेळेस या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघाचा प्रमुख म्हणून काम केलं. हे काम करत असताना त्यावेळेस कुठल्या सोयी सुविधा नव्हत्या, तरी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रचार यंत्रणा कशी राबवायची, कशा पद्धतीने राबवायची, कुण्या कुण्या गावात जाणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने जायचं गरज आहे, कोण कोण जायची गरज आहे, सगळं पद्धतीचं नियोजन आम्ही करत होतो. आज अशा पद्धतीच्या गोष्टी पक्षात घडत नाहीत. काही ठराविक स्वयंभू नेते स्वतःला नेते समजून घेतात आणि तेच लोक कारभार करत आहेत, बाकी कोणाला काही विचारत नाहीत. मी स्वतः या पक्षामध्ये जिल्हा किसान मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम केलं, जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून काम केलं, प्रदेश किसान मोर्चावरती काम केलं. मला आता पक्षाने विचारलं की मला पद नको, ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांना पद द्या. मला अपेक्षा नाही पदाची, पण मला यांच्याकडनं कोण्या कमिटीची अपेक्षा नाही. पण सध्या ज्या कमिट्या वाटप होत आहेत ज्या काही, मग ते जिल्हा नियोजन समिती असेल, DPDC ज्याला म्हणतो आपण, लाडली बहीण असेल, ज्या कार्यकर्त्याकडे पदं आहेत, जे पदाधिकारी म्हणून काम करतात, त्याच लोकांना त्या त्या ठिकाणी तीन तीन ठिकाणी नेमलं जातं. घरातला एक माणूस रिकामा नाही, प्रत्येकाला पद आहेत, एकही माणूस कुटुंबातला रिकामा नाही. अशा पद्धतीचं काम हुकुमशाही प्रवृत्तीनं दादागिरी या पक्षामध्ये इथं चालू आहे आणि जुन्या कार्यकर्त्यांना बिलकुल बाजूला ठेवून इथं अशा पद्धतीचं काम का चालू आहे. अशा पद्धतीनं काम केल्यामुळं कार्यकर्ता नाराज झालाय, कार्यकर्ता घराच्या बाहेर निघायला तयार नाही आणि कार्यकर्ता बैठकीला सुद्धा यायला तयार नाही. पक्षाची वाट लावायचं काम काही ठराविक लोक करतायत. मी सर्वावर आरोप करत नाही. पक्षावर नेमणुका करत असताना अनेक जुने कार्यकर्ते, मी सांगितलं मला पक्षावर कुठल्याही पदावर जायची इच्छा नाही, पण कुण्या पक्षातला कार्यकर्ता किती वर्षापासून काम करतोय, कुण्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठे नेमणूक करायचं आहे, कुणाला प्रदेशवर पाठवायचं आहे, कुणाला जिल्ह्यावर पाठवायचं आहे, कुणाला तालुक्यावर पाठवायचं आहे, ह्याचा काही विचार विमर्श आतापर्यंत या पक्षामध्ये होत होता. पण आता कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत असताना किंवा नियुक्ती करत असताना कार्यकर्त्याशी असेल, तालुका पदाधिकाऱ्यांशी असेल, कुठल्याही कार्यकर्त्याशी चर्चा केली जात नाही. DPDCवर नेमणूक असतील किंवा लाडली बहीणच्या योजना जी विधानसभा स्तरीय जी छाननी समिती आहे त्याच्यावरही माणसं पाठवली गेली. तालुका अध्यक्षाला विचारलं नाही, तालुका पदाधिकाऱ्याला विचारलं नाही, प्रमुख लोकांना विचारलं नाही. माझा कार्यकर्ता आहे, माझ्या बगलेतला आहे, माझे पाय चाटतो, माझे जोडे उचलतो, म्हणून त्याला इकडे पाठवा पदावर, त्याला तिकडे पदावर पाठवा, अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पक्षामध्ये चालू आहे. ज्या लोकांनी 30-30 वर्षापासून, 40-40 वर्षापासून, 20 वर्षापासून इमानदारीनं, कष्टानं, मेहनतीनं, घरचे पैसे घालून, वेळ घालून हा पक्ष उभारणी केला, त्यात मी एक छोटासा कार्यकर्ता, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतात, पण ते उपेक्षित आहेत, ते या प्रवाहाच्या बाहेर फेकले गेलेले आहेत, म्हणून इथं पक्षाचा ऱ्हास होतो आहे. आणि आजची जी पत्रकार परिषद आहे ही पत्रकार परिषद माझ्या माहितीस्तव 6 दिवसापूर्वी ठरलेली आहे. तर या पत्रकार परिषदेचं प्रेस नोट काढली गेली आणि त्यामध्ये काही नाव टाकले गेले. कुणाचे नाव टाकले आणि कुणाचे नाव नाही टाकले याच्याविषयी मला काही दुमत नाही, पण मी या पक्षामध्ये आल्यापासून कुण्याही कार्यकर्त्यांना सांगावं की राजकुमार मजगेनं ह्या निवडणुकीमध्ये किंवा फलाण्या निवडणुकीमध्ये किंवा हे तर ह्या ठिकाणी पक्षाच्या नावावर ब्लॅकमेलिंग केला असेल, काळा बाजार केला असेल किंवा गैरप्रकार केला असेल, त्या दिवशी मी सर्व राजकारण संन्यास घेऊन घरी बसायला तयार. मी माझं सांगतो. मग अशीच भावना सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. कोणीही कार्यकर्ते बाहेर निघायला तयार नाहीत. यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर पक्षाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. मग मी ज्या दिवशी बाहेर पडेल त्या दिवशी मात्र मग ह्यांची वाट 100% लावेन. मी जितका सरळ, चांगला, सोपा माणूस आहे, वाकून चालणारा माणूस आहे, दुसऱ्याचा आदर करणारा माणूस आहे, पण मला जर कोणी मला आदर करावा ही भावना नाही, पण मला जाणीवपूर्वक जर बाजूला ठेवून आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर जाणीवपूर्वक बाजूला ठेवलं तर तुमच्या पायातलं पायतन सुद्धा पायात राहणार नाही. कपडे काढून रस्त्यावर फिरायची ताकद ह्या राजकुमार मजगेमध्ये आहे. ह्याची नोंद ह्या सर्व नेत्याने आणि ही क्लिप मी प्रदेश कार्यकारिणीकडे पाठवणार आहे, प्रदेश अध्यक्षाकडे पाठवणार आहे, देवेंद्र फडणवीसना पाठवणार आहे, सर्व प्रमुख नेत्यांना पाठवणार आहे. या गोष्टीची दखल अहमदपुरात विधानसभेत जे काही चाललंय ते त्यांनी लक्षात घ्यावं म्हणून मी तुम्हाला ही मुलाखत देत आहे. मी प्रकाश आंबेडकरची पोटनिवडणूक 87-88 सालची त्यांच्या निवडणुकीतला विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख, त्यानंतर शरद जोशी या नांदेड लोकसभेमध्ये निवडणुकीला थांबले होते, त्याही वेळेस मी विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख होतो. मी होतो हे मोठेपणानं सांगत नाही, पण आताच्या लोकसभेमध्ये किती प्रचार केला गेला, किती गावात गेले लोक सगळे आमचे, एक बैठक नाही, नियोजन नाही, कसल्याच पद्धतीचं नियोजन नाही. लातूरला जाणे, उमेदवाराला दमदाटी करणे आणि तिथून जे काही प्राप्त करायचं ते प्राप्त करणे, अशाच पद्धतीचं काम झालेलं आहे. हे माझा स्पष्ट आरोप आहे. कोट्यवधी रुपयाचा हेरफेर अर्थपूर्ण ह्या लोकसभेत झालाय. हे अत्यंत गंभीर आणि चुकीचे बाब आहे. कार्यकर्त्यामध्ये संदेश चुकीचा गेलेला आहे. कार्यकर्ता बाहेर निघायला तयार नाही आणि हे विधानसभा लढायला निघालेत. मग आता ही विधानसभा कशी लढणार आहेत हे आम्हाला बघावं लागेल. कदाचित आतापर्यंत इमानदारीने वागलोय, कधीतरी मलाही बेईमानी करावं लागेल. याची नोंद या सगळ्या लोकांनी घ्यावी आणि अशा पद्धतीचं वागणं, जुन्या कार्यकर्त्याला वरतूनच देणं ही अतिशय अक्षम्य गोष्ट आहे आणि हे मी तरी सहन करणार. आणि मी जर उठलो तर या पक्षातला 75% कार्यकर्ता माझ्यासोबत राहील. प्रत्येकाच्या भावना मी समजून घेतोय, प्रत्येक कार्यकर्ता मला बोलतोय, प्रत्येकाच्या मनात एक खदखद आहे आणि मी जर सुरू केलो तर हे माणसं माझ्यासोबत थांबू शकणार नाहीत, एवढा मला आत्मविश्वास आहे. आपण सर्व पत्रकारांनी म्हणजे ह्या पत्रकार परिषद बहिष्कार टाकला आणि मी निषेध म्हणून इथं पायऱ्यावर बसलो निषेध म्हणून, आणि आपण म्हणजे निषेध व्यक्त केला त्याची आपण सरळ दखल घेतली, त्याबद्दल मी तुमचा पूर्णतः आभारी आहे. आपल्याला काही विचारत असेल तर विचारू शकता.
2014 पासून अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये भाजपला सतत अपयश येतं. याचं कारण हेच असू शकतं का पक्षांतर्गत असलेली मंडळी किंवा नाराज असलेले कार्यकर्ते?
बघा, नागरगोजे साहेबांच्या निधनानंतर इथे जी पोकळी निर्माण झाली पक्षामध्ये, त्या पोकळीचा लक्षात घेऊन, पोकळी लक्षात घेऊन अनेकांनी प्रवेश केला. आम्ही अनेकांचं स्वागत केलं. पक्ष काही आमच्या बापाच्या घरचा नाही किंवा आम्ही काही पक्षाची आमची काही मालकी नाही. त्यांनी आले, आम्ही त्यांचं स्वागतच केलं. पण हे सगळी मंडळी आली, त्यांचं स्वागत केलं आम्ही. ते काम करत होते, आम्ही काम करतो, त्यांचे काम बऱ्यापैकी होतं 2009 सालापर्यंत. 2009 सालाला खंदाडे साहेबांना जेव्हा परत विधानसभेची उमेदवारी मिळाली त्यावेळेस हे जे पत्रकार परिषद घेतले लोक आहेत तिने मला काय काय बोललेत, खंदाडेला पाडलं तरच आपलं काहीतरी बरं होणार आहे, अन्यथा आपलं काही नाही. ही भाषा या नेत्यांनी माझ्या समोर वापरली. अजून ह्याने काय काय कृत्य केलेत ते मी यथायोग्य वेळ तुम्हाला सांगेन. आणि तुम्ही जे विचारलात 2014 नंतर पक्षाचा ऱ्हास होतोय किंवा निवडणुकीमध्ये यश मिळत नाही, त्याचं कारणच हे आहे की प्रत्येक जण एकमेकाला पाण्यात बघतात.
तू मोठा का मी मोठा, मला उमेदवारी का ह्याला उमेदवारी. पण आम्ही सुद्धा उमेदवारी मागितली. तुम्हाला कदाचित माहित नसेल तर मी सांगतो माहितीच. 99 साली भगवानराव नागरगोजे साहेब आमदार होते. या जिल्ह्यामध्ये 4 जागा भाजपकडे होत्या. त्यातली एक जागा ही राखीव होती आणि बाकीच्या 3 जागावर वंजारा उमेदवार होऊ लागले. म्हणून गोपीनाथ मुंडे साहेब आणि वरची निवड समितीचा एक त्यांनी विषय घेतला किंवा एक जागा आपल्याला ड्रॉप करावं लागेल 3 जागेपैकी. तेव्हा नागरगोजे साहेबांनी माझं नाव सुचवलं होतं, अजून एकाचं नाव सुचवलं होतं. त्यांच्या नावाचा मी नामोल्लेख प्रत्येक वेळी करतो, पण आता ह्या वेळेस मी करणार नाही. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला दोघांचं नाव सुचवलं, त्यात माझं एक नाव होतं. म्हणून एवढं सगळं आम्ही केलं. पण आम्ही हे आल्यानंतर आम्ही कोणाचा द्वेष केला नाही, त्यांना सामावून घेतलं, त्यांच्यासोबत काम केलं, कधी काळी त्यांना घेऊन केलं, कधी काळी त्यांच्यासोबत राहून केलं आम्ही, पण आम्ही इमानदारीने काम केलं. म्हणून ही एक मनातली खदखद आपल्या पुढे बोलण्यासाठी आणि आपण दखल घेतलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे.